सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय शिवराय. उठ मातंगा जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ मातंगा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव सांगली जिल्हा यांच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात मातंग समाजाची भूमिका काल, आज, उद्या राज्यस्तरीय चिंतन परिषद 2024चं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 वाजल्यापासून माळी चित्रमंदिर, चित्रमंदिर हॉल, गुलमोहर कॉलनी, पुष्पराज चौकापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती मी येतोय. आपणही या. महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज बांधवांना, सांगली जिल्ह्यातील तमाम मातंग समाज बांधवांना मी आव्हान करतोय की आपण सर्वांनी आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी या परिषदेत उपस्थित राहावं आणि ही ऐतिहासिक परिषद आपण सर्वांनी मिळून यशस्वी करूया.